नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की लक्ष्मणाच्या मृत्यूवर उर्मिला म्हणजे त्याची पत्नी ही जोरजोरात का हसू लागली. तर मित्रांनो, आपल्याला माहीतच आहे की रामायण काळामध्ये भगवान श्रीरामांचा चौदा वर्षाचा वनवास ठरला होता. माता सीताने सुद्धा वनवासाला जाण्याची तयारी दाखवली, पण लहानपणापासूनच मोठ्या भावाच्या सेवेमध्ये राहणारा लक्ष्मण सुद्धा कसा श्रीरामांपासून दूर राहील. लक्ष्मणाने माता सुमित्रीकडून आज्ञा घेतली आणि लक्ष्मण त्याची पत्नी उर्मिलेच्या महालाकडे जात होता. पण मनामध्ये हा विचार येत होता की मातेकडून तर आशीर्वाद घेतला, पण उर्मिलाकडून कशी आज्ञा घ्यायची आणि न सांगता गेलो तर उर्मिला रडून रडून तिचे प्राण त्यागेल आणि जर सांगितले तर बरोबर येण्याचा हट्ट करेल. असा विचार करत करत जेव्हा लक्ष्मण त्याच्या पत्नीच्या कक्षेमध्ये जात होता तेव्हा लक्ष्मणाने पाहिले की उर्मिला आरतीचे ताट घेऊन त्याची वाट पाहत होती. जेव्हा लक्ष्मण आत गेले तेव्हा उर्मिला म्हणाली, माझी काळजी करणं सोडून द्या, तुम्ही तुमच्या मोठ्या भावाची सेवा करा आणि तो सगळ्यात मोठा धर्म आहे. तुमच्या सेवेमध्ये कोणतीही अडचण येऊ नये म्हणून मी तुमच्याबरोबर येण्याचा हट्ट करणार नाही. लक्ष्मणाला बोलायला संकोच वाटत होता, पण लक्ष्मणाच्या काही बोलण्याआधीच सगळा संकोच उर्मिलेनेच दूर केला. हाच पत्नीचा धर्म आहे की पती कोणत्याही अडचणीमध्ये असेल तर त्याआधीच पत्नीने त्याच्या मनातील गोष्ट ओळखून त्याच्या संकोचेतून त्याला बाहेर काढलं पाहिजे. त्याच्या पत्नीचे असे प्रेम पाहून लक्ष्मणाचे डोळे भरून आले. त्यानंतर उर्मिलाने तेथे एक दिवा लावला आणि त्याला विनंती केली की लक्ष्मणाचे श्वास कधीही थांबून देऊ नको. लक्ष्मण तेथून निघून गेला. चौदा वर्ष उर्मिला एका तपस्वीप्रमाणे कठोर तप करत होती. ते कठोर तप होते झोपेचे. खरं तर वनवासाच्या वेळी लक्ष्मण नेहमी त्याचे भाऊ श्रीराम आणि माता सीतेची सेवा करण्यासाठी व्यस्त होसे.
त्यामुळे लक्ष्मणाने झोपेची देवी निद्रा देवीकडून वरदान मागितले होते की पूर्ण वनवासामध्ये चौदा वर्ष त्यांना झोप येऊ नये, कारण सकाळी, दुपारी, संध्याकाळी भगवान श्रीराम आणि माता सीतेची सेवा करता यावी आणि त्यांना संकटापासून वाचवता यावे. निद्रा देवीने लक्ष्मणाच्या सेवेभावी वृत्तीमुळे प्रसन्न होऊन वरदान दिले, पण एक अट सुद्धा ठेवली होती की लक्ष्मणाच्या बदल्यात दुसरं कोणीतरी चौदा वर्ष झोप घ्यावी. असं म्हणतात की ही जबाबदारी त्याची पत्नी उर्मिलेने घेतली. चौदा वर्ष उर्मिला ही झोपून राहिली, त्यामुळेच लक्ष्मण चौदा वर्ष जागे राहू शकले. उर्मिलाने एकीकडे दिवा लावून ठेवला आणि दुसरीकडे चौदा वर्ष झोपून राहिली. असं म्हणतात की जेव्हा लक्ष्मण आणि मेघनाथ यांचे युद्ध झाले त्यावेळी लक्ष्मण बेशुद्ध झाला होता, ज्यामुळे उर्मिलेला जाग आली होती. हे तर सर्वांना माहीतच आहे की जेव्हा हनुमान संजीवनी बुटी आणण्यासाठी हिमालय पर्वतावर गेले होते आणि तिकडून जेव्हा पर्वत उचलून आणला तेव्हा मध्ये त्यांना अयोध्येच्या वरून यावे लागले. तेव्हा भरताने राक्षस समजून हनुमानावर बाण चालवला होता आणि हनुमान खाली पडले. जेव्हा हनुमानाला शुद्ध आली तेव्हा हनुमानाने भरताला सगळी काही कहाणी सांगितली की कशा प्रकारे मेघनाथाने बाणांनी लक्ष्मणावर हल्ला केला, त्यामुळे लक्ष्मणचे प्राण संकटामध्ये आहे आणि लक्ष्मणासाठी संजीवनी बुटी आणण्यासाठी हनुमान गेले होते. जेथे एकीकडे लक्ष्मण बेशुद्ध झाला आणि उर्मिला झोपेतून जागी झाली आणि तिची भेट हनुमानाबरोबर झाली. आणि जेव्हा माता कौशल्याने हे ऐकले तेव्हा माता हनुमानाला म्हणाली, हे हनुमान, रामाला सांग लक्ष्मण शिवाय अयोध्यामध्ये पाऊल ठेवू नको. आणि ही गोष्ट जेव्हा माता सुमित्रीने ऐकली तेव्हा ती म्हणाली, हे हनुमान, रामाला सांग अजूनही माझा दुसरा मुलगा शत्रुघ्न आहे, मी त्याला सुद्धा वनामध्ये पाठवेल. माझी दोन्ही मुले रामाच्या सेवेसाठीच तर जन्माला आलेली आहेत. मातेचे असे प्रेम पाहून हनुमानाच्या डोळ्यात सुद्धा पाणी आले.
पण जेव्हा हनुमानाने उर्मिलेला पाहिले तेव्हा हनुमान विचार करू लागले की ही स्त्री शांत आणि प्रसन्न का उभी आहे? हिला हिच्या पतीच्या प्राणांची काही चिंता आहे की नाही? खरं तर जेव्हा उर्मिलेने हे ऐकले तिचे पती लक्ष्मणाचे प्राण हे संकटामध्ये आहे, तेव्हा ती उभी राहून हनुमानाला पाहू लागली. जेव्हा हनुमानाने तिला विचारले की तुझ्या प्रसन्नतेचे कारण काय आहे? तुमच्या पतीचे प्राण संकटामध्ये आहे. सूर्योदय होताच सूर्यकुलाचा दीपक विझला जाईल. तेव्हा उर्मिला म्हणाली, हे हनुमान, मला कशाची चिंता? मी का चिंता करू? मी लावलेला दिवा अजूनही संकटामध्ये नाही, मग माझा पती संकटामध्ये कसा असू शकेल? जोपर्यंत मी लावलेला दिवा विझणार नाही तोपर्यंत माझ्या पतीचे प्राणसुद्धा जाणार नाही. आणि ती हसत हसत तेथून निघून गेली. त्यानंतर हनुमान स्वतः संजीवनी बुटीचा पर्वत घेऊन लंकेला पोहोचले. तेव्हा लक्ष्मणाचे प्राण परत आले. त्यानंतर उर्मिला तिच्या कक्षेमध्ये जाऊन झोपी गेली. हे तेच वरदान होते जे त्याचे काम करत होते. रावणाचा वध केल्यानंतर भगवान श्रीराम, माता सीता आणि लक्ष्मण परत अयोध्येला आले. तेव्हा त्यांनी खूप वर्षानंतर अयोध्येवर राज्य केले. पण काही काळ गेल्यानंतर अचानक अयोध्येमध्ये काळ आला आणि त्याने भगवान श्रीरामांना विनंती केली की एका शांत ठिकाणी जाऊन दोघे बोलू आणि हे बोलणे कोणीही ऐकू नये आणि कोणी जर हे बोलणे ऐकले तर तुम्हाला त्याला मृत्यूदंड द्यावा लागेल. मग भगवान श्रीराम आणि यमराज दोघेही एकमेकांबरोबर बोलू लागले आणि त्यांना पहारेकरी म्हणून प्रवेशद्वाराजवळ लक्ष्मणाला उभे केले आणि त्यावेळी तेथे दुर्वासा ऋषी आले. त्यांना भगवान श्रीरामांना भेटायचे होते. लक्ष्मणाने खूप वेळ त्यांना थांबवले, पण दुर्वासा ऋषींनी रागामध्ये येऊन म्हटले की जर ते लवकर श्रीरामांना भेटले नाही तर ते पूर्ण अयोध्या नगरी आणि त्यांच्या वंशाचा नाश करतील.
अशा वेळी घाबरून लक्ष्मण हा भगवान श्रीराम आणि यमदेवता बोलत होते तेथे पोहोचले. लक्ष्मणाला तेथे पाहताच यम अंतर्धान पावले. त्यानंतर भगवान श्रीरामांना इच्छा नसतानाही आपला भाऊ लक्ष्मणाला मृत्यूदंड द्यावा लागला. त्यानंतर लक्ष्मणाने देहत्याग केला. जेव्हा ही गोष्ट उर्मिलेला समजली तेव्हा ती जोरजोरात हसू लागली आणि हसत हसत म्हणाली, माझ्या पतीने नेहमी धर्माचे पालन केले. आपला मोठा भाऊ भगवान श्रीरामांचे नेहमी पूजन केले, त्यांची सेवा केली, माता सीतेची सुद्धा सेवा केली आणि आज अयोध्येवासी आणि त्यांच्या वंशांना वाचवण्यासाठी लक्ष्मणाने त्याच्यावर एक सगळ्यात मोठा दोष घेतला आणि आपला देह त्याग केला. हे तर माझ्या पतीने धर्माचेच पालन केले आहे. आणि असे म्हणत ती जोरजोरात हसू लागली आणि तेव्हा उर्मिलाने सुद्धा तिचे प्राण त्यागले. तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा आवडली असेल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक, शेअर, कमेंट करायला अजिबात विसरू नका.